याच रामदास कदमनी एका स्टेजवरती नमाजावरती आणि अजानावरती बोलला, बोलला का नाही? मग या ठिकाणी जर प्रामाणिक माणूस जो धर्माला जागतो, नमाज आणि अजान पडतो, जो मशिदीत जातो, तो खरा मुस्लिम असेल तो आम्हाला मतदान करेल, अनंत गीतेला मतदान करेल. आणि जो नमाज आणि अजान पडत नाही तो रामदास कदमाकडे जाईल, शिवेरड्या रामदास कदमाकडे जाईल. काय रे बाबा, काय चूक आहे का मुस्ताक भाई? आणि मग अशी लोकांची दलाल, अहो कष्टाने केलेले पैसे त्याच्यामध्ये कधी हजम होत नाही. हे रामदास कदमाचा तटकरेचा पापाचा पैसा घेऊन कुणाला हजम होणार आहे? त्यांचे घसे खवखवायला लागला की समजायचा रामदास कदम ओरडतोय आतल्यात. त्यांचा घसा खवखवायला लागला की समजायचा तटकरे आलाय पलीकडनं सत्तर हजार कोटी घेऊन. आणि मग हे सगळ्या या ठिकाणी आपण त्याच्यामध्ये हे करत असतो. एक एक या ठिकाणी का, का कार्यक्रम त्याचा पाहिला, आमच्याकडे खेडला धरणं बांधली.